पुढची बातमी. नासाच्या अंतराळ मोहिमेवरती गेलेल्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर Sunita Williams आणि त्यांचे सहप्रवासी बुच विल्मोर हे सध्या अंतराळात अडकून पडलेत. त्यांना आणण्यासाठी गेलेले स्टारलायनर हे स्पेसक्राफ्ट रिकाम्या हाती परतलंय, त्यामुळे यावेळेस चिंता देखील वाढली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर विल्यम्स आणि विल्मोर यांच्या पुढील प्रवासाबद्दल महत्त्वाची माहिती समोर आली आहे. नासानं विल्यम्स आणि विल्मोर यांना आठ दिवसांच्या मोहिमेवर पाठवलं होतं. त्यांच्या परतीची तारीखही आधीच निश्चित होती. त्यानुसार त्यांना पृथ्वीवरती आणण्यासाठी बोईंगचं स्टारलायनर हे स्पेसक्राफ्ट पाच जूनला पाठवण्यात आलं होतं. ते चौदा जून रोजी परत यावेळेस परतीचा प्रवास सुरू करणार होतं. मात्र या वेळापत्रकानुसार विल्यम्स आणि विल्मोर हे जून महिन्यातच परतणार होते. मात्र आता तसं न होता ते दोघे देखील अंतराळातच अडकले आहेत. आणि या संदर्भात अधिक विश्लेषण करण्यासाठी शास्त्रज्ञ लीना बोकील मॅम आहेत आपल्यासोबत. मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. आपण पाहतोय खरं तर आठ दिवसांमध्येच ते परत येणं अपेक्षित होतं, मात्र आता खूप कालावधी उलटून गेल्याचं बघायला मिळतंय. कसं पाहता या सगळ्या घडामोडींवर?
हो, एकतर ही मोहीम आहे बोईंग आणि नासाची कोलॅबरेशन आहे.
हम्म. हम्म.
तर आता बोईंग स्टारलायनरच्या या स्पेसक्राफ्टला ते निघाल्यापासूनच तसा प्रॉब्लेम झालेला आहे.
हम्म. हम्म.
तर पाच जूनला वरती लॉन्च झाल्यावर सहा जूनला डॉकिंग होऊन इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला जोडले गेले आणि Sunita Williams आणि बुच विल्मोर या दोन अंतराळवीरांचं आगमन झालं international space station I S S मध्ये.
हम्म.
तर सहा तारखेला ते जॉईन झाले आणि ते इनफॅक्ट डॉकिंगच्या वेळेपासून हे प्रॉब्लेम्स काही ना काही सुरूच झालेले आहेत. तर एकतर हिलियम गॅस लिकेजमुळे त्यांच्या त्या स्पेसक्राफ्टला बिघाड आलेला आहे. दुसरं म्हणजे अठ्ठावीस पैकी पाच थ्रस्टर्स जे आहेत त्याला पण प्रॉब्लेम्स आहेत. तर खूप मोठे मोठे हे बिघाड आलेले असल्यामुळे तर तीन महिने झाले हे अंतराळवीर आता तिथेच आहेत स्पेस स्टेशनमध्ये.
हम्म.
तर खरी I S एसची कॅपॅसिटी असते सात ॲस्ट्रॉनॉट्स, तर दोन रशियन कॉस्मोनॉट आणि पाच नासाचे ॲस्ट्रॉनॉट्स ऑलरेडी आधी तिथे आहेत आणि हे दोन जॉईन झाल्यानंतर नऊ जण आहेतच तिथे. तर आता त्यांचं कार्य नेहमीसारखं सुरू आहे. इनफॅक्ट आता असं म्हटलं जातं की Sunita Williams आणि बुच विल्मोर त्या इतर ॲस्ट्रॉनॉट्सना पण मदत करत आहेत, त्यांच्या त्यांच्या काही प्रयोग आणि एक्सपेरिमेंट्समध्ये ते हातभार म्हणजे हे करतात, हेल्पिंग हँड. तर आता झालंय काय, बोईंग आणि नासाचा हा एक जॉईंट डिसिजन किंवा निर्णय होता की आता याच्यामध्ये मोठा बिघाड आहे, या दोघांना तर आपण आणूच शकत नाही आता परत. तर तो अनडॉक झाला आता आणि अनडॉक झाल्यानंतर आता तो परत आला spacecraft and it has come all on its own, म्हणजे अनक्रूड म्हणता येईल आपल्याला. सो आता त्यांच्यामध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत तिथे ऑलरेडी आहेतच आणि मिलियन्स ऑफ डॉलर्स नुकसान ऑलरेडी तिथे त्यांना बोईंगला झालेलंच आहे. तर आता नासाने हा निर्णय घेतला आणि ते ऍडमिनिस्ट्रेटर पण ठाम होते की आम्ही ॲस्ट्रॉनॉट्सना परत आणणार नाही, बोईंगचं हे स्पेसक्राफ्ट आपण अनक्रूड म्हणजे नुसतं विदाऊट ॲस्ट्रॉनॉट्स ॲस्ट्रॉनॉट्सना परत न आणता पृथ्वीवर आणूया. आणि तसंच युएस आर्मीच्या बेसला व्हाईट सँड्सला ते काल सॉफ्ट लँडिंग आणि ते सगळं सक्सेसफुल झालं, पण खाली हात म्हणतात तसे एम्प्टी हँडेड आलेले आहेत. आता स्पेसएक्सचे मालक जे आहेत, owner and chairman Elon Musk म्हणतात की आमच्या स्पेसक्राफ्टमधून, फॅल्कॉनमधून क्रूड मॉड्यूल म्हणजे ड्रॅगनमधून त्यांना परत आणूया. ओके, सो आता फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी फाय मध्ये हे दोन ॲस्ट्रॉनॉट्स परत येणार आहेत.
निश्चितच मॅम, आपण पाहतोय खरं तर विल्यम्स आणि विल्मोर हे नेमके त्या ठिकाणी काय करत असतील, अगदी सर्वांनाच पडलेला हा प्रश्न आहे खरं तर, कारण ते अंतराळवीरात आहेत, कशा पद्धतीनं खरं तर त्यांना तिथे समस्यांना सामोरं जावं लागतंय.
एकतर आता सुनीता विलियम्सचं वय आहे फिफ्टी एट इयर्स ओल्ड आहे ती, अठ्ठावन्न वर्ष, आणि हे बुच विल्मोर जे आहेत ते आहेत फिफ्टी फाईव्ह वगैरे.
हम्म हम्म
आता या दोघांना एजमुळे वेगवेगळे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, कारण तिथे झिरो ग्रॅव्हिटीमध्ये राहायचं म्हणजे एकतर ब्लड प्रेशर, कॅल्शियम डेफिशियन्सी किंवा बोन डेन्सिटी कमी होते आणि डोळ्याच्या म्हणजे I pressure ला पण ब्लड प्रेशरला प्रॉब्लेम्स येतात.
हम्म
मग असे काही त्यांचे जे रोजच्या जीवनात येऊ शकतात प्रॉब्लेम्स, कारण ते गेले होते फक्त आठ ते दहा दिवसाच्या मोहिमेसाठी आणि आता त्यांना खूप महिने म्हणजे अजून पाच महिने काढायचे आहेत तिथे.
हम्म
So this is a big challenge आणि तिथे त्यांना सर्व्हाइव्ह व्हायलाच लागणार आहे.
निश्चितच मॅम, आता जे स्पेस स्पेसक्राफ्ट गेलं होतं त्याच्याकडून काही माहिती आली आहे का आपल्यापर्यंत? त्या स्पेसक्राफ्टद्वारे काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकली आहे का भारत देशापर्यंत? त्या ठिकाणी नेमकं काय काय हालचाली सुरू आहेत आणि या संदर्भातली अधिक माहिती.
आता जितकं नासा सांगते आपल्याला तसे हे दोन अंतराळवीर तिथेच राहणार आहेत पाच महिने, फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्यंत.
हम्म हम्म
आणि दरम्यान आता दोन कॉस्मोनॉट जातील, दोन परत येतील आणि त्यांचे अनक्रूड म्हणजे प्रॉव्हिजन्स जे जेवण आणि खाणं आणि इतर हार्डवेअर सॉफ्टवेअर ज्या काही गोष्टी लागतात स्पेस स्टेशनसाठी ते सगळं तिथे पुरवलं जाईल. ते अनक्रूड मॉड्यूलमधून सामान पोचवलं जाईल आणि परत काही गोष्टी आणायच्या असतील तर. पण हे दोन अंतराळवीर तर पाच महिने आता तिथेच राहणार आहेत.
निश्चितच मॅडम, आपण बघितलं, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत परत येतील, मात्र त्यांच्या परतीच्या प्रवासाचं कशा पद्धतीने नियोजन केलं जाणार आहे आणि कुठे ते परत येणार आहेत, कशा पद्धतीने हा प्रवास असेल त्यांचा?
स्पेसएक्सचे इलॉन मस्क आता म्हणतात की we have offered to help you guys.
हं. हं.
तर आता त्यांना तिथे सध्या पाच महिने राहायलाच लागेल, राहावंच लागेल.
हं.
आता पुढच्या ज्या ड्रॅगन कॅप्स्यूलला पाठवतील तिथे त्या थ्रस्टर्सना काही प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे आणि मग पाच महिन्यानंतर यांना आणता येईल. कारण स्पेस स्टेशनला जाणं येणं हे काही सोपं नाही आहे. चारशे किलोमीटर उंचीवर आहे, पृथ्वीपासून खूप लांब आहे, लो अर्थ ऑर्बिट म्हणतो आपण तसे ते खूप लांब राहतात आणि तिथे जाणं येणं म्हणजे असं सोपं नाही आहे.
हं. अगदीच.
एकतर खूप खर्चिक असतं, मिलियन्स ऑफ डॉलर्स खर्च करावा लागतो. पण इलॉन मस्क आता म्हणतात की आम्ही हेल्प करू तुम्हाला.
हं.
आणि परतीच्या प्रवासाच्या वेळेला ते हंड्रेड पर्सेंट रिस्क फ्री बघणार आहेत. म्हणजे it has to be totally foolproof आणि नो हॅझार्ड्स किंवा काहीच प्रॉब्लेम नाही आले पाहिजेत, झिरो एरर.
हं.
कारण जर ॲस्ट्रॉनॉट्सना काही धोका असेल तर, कारण हा अनक्रूड जो कॅप्स्यूल काल आला त्याला काही झालं असतं तरी काही फरक पडला नसता तसा, पण तो सक्सेसफुली आला, म्हणजे पृथ्वीवर पोहोचला.
हं.
पण जेव्हा दोन अंतराळवीर असतील तर ॲस्ट्रॉनॉट्स आणि ह्युमन स्पेस फ्लाईटला अतिशय काळजी घेतली जाते, कारण we cannot take any kind of risk.
निश्चितच. हं.
मग त्यावेळेला ड्रॅगनचा तो स्पेसएक्सचा ड्रॅगन जेव्हा जाईल तेव्हा सगळी काळजी घेतली जाईल. कारण बोईंगच्या या पण स्टारलायनरला ऍक्च्युली आधी कधीच त्रास झाला नव्हता, प्रॉब्लेम तसे नव्हते झाले. But what happened was earth कंडिशनवर testing करणं आणि प्रत्यक्षात स्पेसमध्ये जाऊन कार्य करताना वेगळे वेगळी परिस्थिती, कंडिशन्स असतात. It's a hostile environment. बाहेर स्पेसमध्ये जाणं म्हणजे सर्व्हाइव्ह होणं हे सोपं नाही आहे. आता या दोघांना ॲस्ट्रॉनॉट्सना फक्त तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे, कारण खूप एक्सटेंड झालेला आहे स्टे.
निश्चितच.
ते गेले होते ते आठ ते दहा दिवसाच्या तयारीने आणि अतिशय फिट आहेत म्हणूनच त्यांचं सिलेक्शन झालं या पर्टिक्युलर म्हणजे मिशनसाठी.
अगदीच.
पण आता तिथे त्यांना ज्या गोष्टी अवेलेबल आहेत तेच खाणं आणि असं सगळं इतर ॲस्ट्रॉनॉट सारखेच ते राहतात. पण ते जे आधी गेलेले आहेत ते सहा सहा महिने एक वर्ष अशा तयारीने गेलेले आहेत.
हं.
पण एक गोष्ट आहे, सुनीता विलियम्सला ना खूप मोठा अनुभव आहे. She is a U S Navy officer आणि खूप फ्लाइंगचा एक्सपिरियन्स आहेच नक्कीच आणि रेकॉर्ड्स आहेत.
हं.
She holds the maximum number of hours spent by a woman. एक स्त्री म्हणून आणि वुमन ॲस्ट्रॉनॉट म्हणून स्पेस वॉक, त्या स्पेसक्राफ्टच्या बाहेर येऊन काम करणं, अशी ती अतिशय एक्सपर्ट आहे.
अगदीच.
तिचे पर्सनल रेकॉर्ड्स आहेत, नासाचे आहेत आणि ती यू एस नेव्हीची पायलट असल्यामुळे तिला तो पण फ्लाइंगचा अनुभव होताच आणि मग तिला ॲस्ट्रॉनॉट क्रू मध्ये सिलेक्ट केलं होतं. तर असं त्यांना तिथे आता राहावं लागेल, तब्येतीची काळजी घ्यायला लागेल, त्यांना ट्रेडमिल आणि एक्सरसाइज, व्यायाम आणि या खूप गोष्टी कराव्या लागतात, कारण कॅल्शियम जरा डिप्लीट म्हणजे कमी होऊ शकतं. तिथे झिरो ग्रॅव्हिटीमध्ये राहायचं म्हणजे पृथ्वीसारखे कंडिशन्स नाही आहेत, त्यामुळे शून्य गुरुत्वाकर्षण आणि सिम्युलेटेड या एन्व्हायरमेंटमध्ये आर्टिफिशियल सगळं कृत्रिम असतं, तर तिथे राहता आलं पाहिजे.
अर्थातच,
सो लॉट ऑफ एफर्ट्स, म्हणजे त्यांना खूप काळजी घ्यायला लागते स्वतःची.
निश्चितच.
तिथे त्यांची सोय बाकीची केली जातेच नक्कीच, पण असं त्यांना वर्किंग इन स्पेस हा अनुभव आहेच, ट्रेनिंग पण तशीच तितकीच हार्डशिप्स मधून, म्हणजे एन्ड्युरन्स टेस्ट म्हणतात तसे एक्स्ट्रीम ट्रेनिंग मधून जाऊनच हे ॲस्ट्रॉनॉट म्हणून सिलेक्ट झालेले आहेत.
अगदीच मॅम, त्यामुळे आता दोघांच्याही परतीच्या प्रवासाकडे खरं तर अवघ्या देशाचं लक्ष लागून आहे. खूप खूप धन्यवाद, तुम्ही अत्यंत सोप्या आणि साध्या पद्धतीनं आमच्या प्रेक्षकांपर्यंत हे सगळं विश्लेषण पोहोचवलं त्यासाठी.